कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? मार्गशीर्ष महिना कधी चालू झाला, कधी संपला काहीच कळालं नाही. असं एक तर प- मागच्या वर्षी पाच गुरुवार पडलेले, ह्या गुरु ह्या वर्षी ना चार गुरुवार पडले आणि ह्याच महिन्यात संपतात आहे. त्यामुळं आला कधी आणि गेला कधी काहीच कळालं नाही. त्यातल्या त्यात मला हा व्हिडिओ टाकायला खूपच उशीर झाला. मी आहे ना मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्या पण एका गुरुवारी आहे ना कन्यापूजन करते आणि मला आज मनापासून लई इच्छा झालेली आहे की मला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे, म्हणजे एक एक ग्रंथ पूर्ण वाचून काढायचा आहे. तर माझी सगळी काही पूजा मांडून झालेली होती आणि माझी एक काय सवय आहे, चौरंग मांडताना मी त्याच्या खाली स्वस्तिक कायम काढते, पण मी साईडची जी नक्षी असते ना ती नंतर काढते, कारण का ती माझ्याकडून पूजा मांडता मांडताना विस्कटली जाते.
तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.
जो व्हिडिओ बघून मी साईडची बॉर्डर रांगोळी काढणार होती ती लईच अगडम बगडम होती, म्हणून मी सरळ सरळ चार पाच कलरचे फुलं काढले बघा. कशी एकदम अशी प्रसन्न, मन प्रसन्न करणारी माझी पूजा मांडणी आहे की नाही, मला लय आवडते बघा. आणि त्यात कन्यापूजन आज असल्यामुळं माझं लयच असं मन असं वाटत होतं काय करू आणि काय नको, खूप काय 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 सजावट करू वाटत होती. पण काय झालं माहिती आहे का, मी जे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार आहे किंवा गुरुवारची कथा वाचणार आहे, माझं कुंकुमार्चन असो किंवा स्वामींचे तीन अध्याय असो, ह्याच्यासाठी मला कमीत कमी तीन ते चार तास लागणार होते, म्हणजे होतेच. म्हणून मी दुपारचं वाचन करायला घेतलं, म्हणजे मला कोण डिस्टर्ब करायला नको, कोण उठवायला नको. आणि एकदा एक नियम असा असतो की वाचायला बसल्यानंतर उठायचं नसतं, म्हणून मी सगळं मी हा घेऊन सगळे ग्रंथ हाताखाली घेतलेली, सगळी पूजा मांडून झालेली होती. चला तर आता मग आपल्या वाचनाला सुरुवात करूया. दुपारी दोन वाजता पोथी वाचायला सुरुवात केली. सुरुवात स्वामींच्या सारामृतपासून सुरुवात केलेली, ते शेवट माझा कुंकुमार्चनपर्यंत किंवा दुर्गा सप्तशती पूर्ण वाचून झालेली. दोनला सुरुवात केलेली, काहीतरी साडेपाच पावणे सहा झालेले तोपर्यंत, म्हणजे हे होतंय ना होतंय तोपर्यंत माझी भाऊजा आणि हा भातचा आला. भातचा आला ते डायरेक्ट लोळायला लागला. आता काय झालं गंमत बघा. आता मला माहीत होतं की मला पोथी वाचायचं, हेच कन्यापूजन करायचं खूप वेळ लागणार आहे. सहजच मी माझ्या भाऊजाला म्हणलं, येतेस का गं मदत करायला? ती म्हणाली हा येते. एवढं म्हणाली ती चार सा पाच वाजता ती आली सुद्धा. आपल्या आयुष्यात एक तरी असा हक्काचा माणूस पाहिजे की त्याला आपण उठसूट कधी पण काही बोलू शकतो. येतेस का गं, मदत करतेस का का मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. तो माझा माझा हक्काचा माणूस म्हणजे माझे भाऊच आहे. आली म्हणजे डायरेक्ट आली. मग आता आलोय तर माझं नुसतं वाचूनच झालेलं. मग थोडासा चहा वगैरे घेतला, ब्रेक घेतला थोडासा आणि कामाला सुरुवात करायची होती. कुकर लावला एक साईडला भाताचा. किती मुली येतील तेवढं जेवण घालणार होती असं काही ठरवलेलं नव्हतं. तोपर्यंत काय झालं, माझ्या माहेरचं आहे ना घर आहे ना, म्हणजे जे रूम राहतो ना ते बांधायला काढलेलं आहे. मग कोणत्या स्टाईल लावल्या, कोणत्या कलर मारायचा, हे सगळं आमचं डिस्कस चाललेलं होता.
नाही.
किचनला यालाच मॅच बसवली असणार. किचन नाही नाही पाठवली.
लय हिरवं हिरवं नाही दिसत आहे. लाईट लावली ना, वाटाणा दिसतं जास्त झालं काय?
नाही नाही, तिखट नाही वाटत आहे मला.
अजून उकळी नाही आली. तीन साडेतीन चमचे. भाऊजन आल्यालाच लसूण सुरुवात सोलायला घेतलेला होता. मी पावटा आदले पावटा सॉरी वटाणा आदल्या दिवशी सोलून ठेवलेला. वटाणा बटाट्याची ना ग्रेव्ही भाजी बनवणार होती. एकीकडे भाताचा कुकर लावला, दुसरीकडे वरणाचा म्हणजे तुरीची डाळीचं वरण करणार होते त्याचा कुकर लावला आणि भाजी टाकली वटाण्याची. तोपर्यंत तिनं पटकन पीठ मळून घेतलं. चहा पिल्यानंतर कसं जरा अंगामध्ये थोडी तरतरी आली. सकाळपासून उपवास काय खाल केळ खाल्लेलं होतं मी, पण तरी पण हायच ना. आणि एवढं वाचन करायचं म्हटल्यावर डोकंसुद्धा थोडंसं दुखतं. संध्याकाळची दिवाबत्ती कारभाऱ्यांनी करायला घेतली पटापट. म्हणजे एवढं सगळं आम्हाला चालू करायला करायला चहा पिऊन ना सव्वा सहा ते साडेसहा आणि जेवणाची तयारी आठ साडेआठपर्यंत झाली पाहिजे होती. कारण का आज प पूजा म्हणल्यावर ना मुली दरवाजात येणार, थोडीशी मस्ती होणार, गप्पा होणार, त्यामुळे जरा गडबड चालू होती. पटकन जेवणाला सुरुवात झालेली होती. भाऊजनं तिच्या अंदाजानंच गव्हाचं पीठ घेतलं तिच्या आणि चपात्या पण करायला सुरुवात केली. मी इकडं कुक भाताचा कुकर झालेला, डाळ शिजून झालेली, भाजी पण टाकलेली होती आणि मी मला आता खीर पण बनवायची होती. हो, आता काहीतरी गोडधाड तर नको का, म्हणून खीर पण बनवायची होती. तर तिन्हीच्या तिन्ही गॅस बिझी होते. मस्तपैकी अशी वरणाची फोडणी द्यायची होती. आता झाली अशी गंमत, भाजी का तिखट दिसत नव्हती. कन्यापूजन म्हणल्यावर छोट्या छोट्या मुली आल्या, छोट्या मग त्या जास्त तिखट खात नाही. त्यात आमच्या गल्लीमध्ये जास्त यू पी बिहारवाल्या, मराठी दोन मुली, बाकीच्या पाच चार पाच आहे ना यू पी बिहारवाल्या मुली, त्यांना तिखटाची अजिबातच सवय नाही आहे, म्हणून मग जरा कमी तिखट केलं आणि मस्त छानशी अशी ग्रेव्ही केली. आणि त्यात गंमत तुम्हाला सांगू का, आमच्या गल्लीत म्हणजे यू पी बिहारवाले आहेत ना, त्यांच्यात फुलके असतात आणि आपल्या नॉर्मल मिठाच्या आणि तेलाच्या चपात्या असतात, त्यामुळे त्यांना जरा ते जास्तच आवडतात, म्हणून मी भाजी चपाती जरा जास्तच करते. तर हे असं सगळा स्वयंपाक रेडी झालेला होता. हो, अजून एका ताईची कमेंट आलेली की नीलम तू पूजा करताना साडी का नेसत नाही? पूजा मा मांडणी करताना माई असते काय असेल ते कपडे घरातले, पण जेव्हा मी पूजा पोथी वाचायला बसते ना तेव्हा माझ्या हातात प्रॉपर बांगड्या असतात, कपाळाला कुंकू असतं, केसं बांधलेली असतात, साडी नेसलेली असते, हे सगळं असतं. आता स्वतःचा व्हिडिओ तर नाही काढू शकत ना जेव्हा मी ग पोथी वाचताना, आणि शक्यतो मी पोथी वाचताना कोणताच व्हिडिओ नाही काढत. हां, पोथी वगैरे वाचून झालं, सगळं काही झालं. आता जेवण एवढ्या सगळ्या माणसांचं जेवण बनवायचं होतं म्हणून मी साडी काढलेली होती आणि आता सगळं जेवण बनवून झालेलं होतं. मी परत साडी नवीनवाली साडी नेसली. भाऊजं तर तिकडूनच साडी नेसून आलेली होती घरूनच, मग मी परत साडी नेसली ना. आता नैवेद्य दाखवायचा होता. खीर पण रेडी होती मस्तपैकी, शेवयाची भाजके शेवयाची खीर केलेली होती. आणि आता मला छान असं त नैवेद्य दाखवायचा होता. वरण बनवलेलं होतं, गोड गोड अशी शेवयाची खीर, भात, भातावर डाळीची अशी धार सोडलेली होती आणि छान अशा चपात्या. मी चपात्याच करते शक्यतो, कारण का मला ते पुऱ्या आहे ना एवढ्या जमत नाही आणि त्याच्या नादाला पण मी लागत नाही. चला तर आता देवबाप्पाला नैवेद्य दाखवूया.
तर हा असा माझा आजचा साधा सुद्धा सोजवळ असा स्वयंपाक झालेला होता. छानपैकी देवाला नैवेद्य दाखवला. बाहेर मुली कन्यापूजनासाठी आलेल्या होत्या, त्यांना थांबवलं जरा पाच मिनटं आणि मला त्यांचं असं छानपैकी असं स्वागत करायचं होतं. असले कार्यक्रम हसत खेळत झाले ना जरा लय बरं वाटतं बघा.
या तू पण आली.
चला आता आरती करूया. तर ह्या आजच्या आपल्या कन्या म्हणजे आपल्या देवीची रूपं आहेत, त्यांचं आज मला पूजन करायचं होती. सगळ्यात पहिल्यांदा सगळं काय झालेलं होतं, नैवेद्य दाखवून माझी आरती राहिलेली होती, म्हणून आता जरा आरतीची तयारी करायची होती. आणि आरती झाल्यानंतर जसं आपल्या गावची कशी पद्धत आहे त्यानुसारच मी आज देवीचं पूजन करणार होते.
तुझ संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरदेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी पडले परंतु न बोले काही, साही विवाद पडता पडला नाही, ते तू भक्ता लागे लोलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरदेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापरूपे तू लक्ष्मी. जय देवी जय मधके हातवाती पियुष रस पाणी, माणिक रत्ना सुरंग वर्णा मृगनयनी, शशी कवर्धा राजे समगधनी.
आरती करून झाली. आज आरतीला पूर्ण माझं घर भरलेलं होतं, नाहीतर आम्ही मी एकटी करते कधी आरती कर कधी दोघं तिघं असतो, पण आज पूर्ण घर भरलेलं होतं आरती करताना. पूर्ण आरती करून झाली, आईचा जय जयकार केला, घरातल्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये धूप दीप दाखवलं, पूर्ण नकारात्मकता बाहेर जाऊ दे म्हणून आईला प्रार्थना केली आणि सगळं काही व्यवस्थित झालं आणि सर्व मुलींनी आरती घेतली. आता पुढची तयारी करायची होती.
किधर उधर
कमीच नाही.
नहीं, इसलिए मैं उसको बीच में बिठा रही थी.
टनाटन.
साक्षी आणि बिट्टी ह्या दोघी जणी ना ह्या दिवसाची खूप वाट बघत असतात. आता ही आपली गावची कशी पद्धत आहे तसंच मी करते. पहिल्यांदा आपल्या क- कन्यांना बसायला टाकलं, त्याच्या त्याच्यानंतर हळदी कुंकू लावलं, त्यांचे पाय धुवायचे, पाय पदराने पुसायचे आणि पायाला पायाला पण हळदी कुंकू लावायचं, जी आपली गावाला प्रथा असते ना. आमच्याकडे तर अशी असते, तुमच्याकडे कशी असते मला नाही माहीत. त्या प्र प्रकारेच मी सगळं काही केलं. आणि जी पहिलं जी पहिली मुलगी आहे ना ती आपल्या दक्षूची मावस मावस बहीण लागते, सगळ्यात छोटी कन्या आहे ती, त्यामुळे जरा तिकडूनच मी सुरुवात केली. तर आता हे असं असं सगळ्या मुलींना मी असंच करणार.
देवी माता आमच्याकडे साक्षी आहे.
त्याच्यातच खाली बघ, दिसला का?
राग अ,
मला इथून दिसलं शर्ट. दाखव.
आपल्या मराठी मुलींना सहसा ह्या गोष्टी सगळ्या माहीत असतात, पण ह्या बाकीच्या मुली आहे ना त्यांच्यासाठी जरा अप्रूपाची गोष्ट आहे की बाबा हे काय चालले, हे पाया का पडतात आहे. ही प ही बघा, ही नवीन कन्या आहे आमच्या, म्हणजे ग समोरच्या घरात त्यांना दोन चार महिने झालं नवीनच राहायला आले, त्यामुळे ती जरा थोडीशी लाजून बुजून अशी चुपचाप बसलेली होती. जरा ओळख झाली होती पण अशी मोकळी होईल. आणि बाकीच्या सगळ्या आपल्या जुन्याच कन्या आहेत.
ठीक. ए,
मला जेवढं माहिती आहे, जेवढे मी पुस्तकं वाचले त्याच्यानुसार आपण पूजा करताना किंवा कन्यापूजन असू दे किंवा न कोणताही आपला साधा दिवस असू दे, तेव्हा जर एखादी घरात कन्या आली किंवा एखादी बाई आली, कोणीही आली की तिला पहिल्यांदा हळदी कुंकू लावायचं आणि तिच्या पाया पडायचं प प पडायचं असतं. मग ती लहान मुलगी असू दे किंवा मोठी बाई असू दे. आणि मी तसंच करते, माझ्या मनात त्यांना चांगल्या भावना असतात म्हणून मी सगळ्यांच्याच पाया पडते, लहान बघत नाही, मोठं बघत नाही, फक्त पाया पडते.
हम्म.
हा, तिकडे
इकडे बघ, इकडे बघतच नाही.
कोणाला आहे का? या.
रिया मतलब वो भी एक देवी का नाम है.
आता एक
तर हे माझं असं साधं सुधं कन्यापूजन झालेलं होतं. पाय धुवून झालेले, हळदी कुंकू लावून झालेलं, त्यांचं साधं साधं का होईना पण स्वागत केलेलं होतं. मधोमध आई बसलेले आहे, त्याच्या बाजूला साईडनं सगळ्या कन्या बसलेल्या आहेत. मला माहिती आहे छोटी खोली आहे पण खुश आहे, वातावरण कसलं खुश वाटतंय ते बघायला किती सुंदर वाटते. आणि आई तिथं बसले आणि त्यांचा आशीर्वाद सगळ्या मुलींवर आहे असं वाटतंय ना.
चलो, भजनी कवळ घेता नाव घ्या श्री हरीचे.
बोला पुंडलिक हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
जय.
चला सुरुवात करा.
चलो करो चालू.
श्लोक ह्या दोघांना म्हणायचा आहे खरा, पण म्हणायला सुरुवात केली पण शेवट कुणाला येता येतं कुणाला येता येतं कुणालाच येईना झाले. कसं तरी आम्ही मोडकं तोडकं चालू केलं आणि एकदाच पोरीला जेवायला बसवलं. पोरी आमच्या तोंडाकडे बल बघतात की चाललंय काय.
भाजी देऊ का हे देऊ? काय देऊ का?
मी चार वर्ष झालं जेवण बनवते, म्हणजे कन्यापूजन घालते, त्यामुळे मुलींना काय आवडतं ना मला चांगलंच माहिती आहे. ह्या लोकींना मी बनवलेली चपाती आणि भाजी, कारण का आप- आमचा घाटी मसाला असतो आणि आपली मराठी लोकांची चपाती, लय मनाचं समाधान होतं जेव्हा असं जेवण बनवते आणि ते जेवण अक्षरशः पूर्ण नाही संपलं, म्हणजे त्यांना आवडलं जेवण आणि ती भाजी संपली, मला लय भारी वाटलं बघा. जेवण झालेलं होतं, आता ते भेटवस्तू किंवा काहीतरी असतं ना ते द्यायचं असतं.
हा.
मी आता ह्या वर्षी वेगळं काय घेतलेलं, दरवर्षी वेगळं ना वेगळं काहीतरी मुलींसाठी गिफ्ट घेते. ह्या वर्षी नाही का त्या मन्या मणी आलेत, मण्याचे असे ब्रेसलेट आलेले आहेत, तसले ब्रेसलेट आणि मेहंदी. गल्लीतल्या सगळ्याच पोरींना मेहंदी काढायला आवडते म्हणून मी मेहंदीचे कोन घेतले. आता मी ते ताट पुढं भरून ठेवलेलं होतं, हळदी कुंकू लावायचं होतं, तोपर्यंत सगळ्या पोरींनी आपापल्या आवडीचे कलरचे ना ते ब्रेसलेट उठ उचलून घेतले. मी गुलाबी, निळा, हिरवा तर नव्हता, असे ना सात आठ कलरचे ना ब्रेसलेट आणलेले होते. आर पूजा बिजा करायच्या अगोदर सगळे आपापल्या हातात घेऊन बसलेले. मग परत त्यांना हळदी कुंकू लावलं आणि माझ्या हाताने घातलं.
अरे पिंक पिंक उचललाय, चांगला कलर उचललाय.
अनु
अनुस अनुस.
हा अनु छान आहे.
पिंक आहे का बाई? हा? अगं, कोणता कलर आहे?
बिस्किट कलर.
थांब.
अनु आता आशीर्वाद देणार आहे.
आणि आशीर्वाद चांगलं दे, मनातल्या मनात काय पुटपुटू नकोस.
हा अनु
हात कर, हात कर,
आवाज मला आला पाहिजे आशीर्वाद देताना.
हात दे, दे, हात कर. सब कलर अच्छे
सब कलर अच्छे.
ले
पोरींशी मस्करी करायला लय भारी वाटतं बघा. त्यात ही आमची अनु आहे ना, अनु आणि लय खडूस आहे, म्हाताऱ्यासारखी नुसती म्हाताऱ्या मा- माणसासारखी लय पुटपुटत असते, म्हणून जरा तिच्या पुढे जरा डायलॉग मारला बघा. सगळ्या पोरींना ब्रेसलेट घातले त्यांनी, त्यांच्या आवडीचे भेटल्यामुळे त्या जरा जास्तच खुश होत्या. अनुन आणि शरून म्हणजे त्या दोघी भणी भणीनं तर मग हे पूजा झाल्या झाल्या त्याच दिवशी त्या लोकी मेहंदी काढून मोकळ्या झालेल्या होत्या. कसं आहे, गिफ्ट आवडल्यावर पण जरा बरं वाटतं ना.
गुलाल गुलाल कलर घेतलाय, गुलाल. अरे या कलर. ठीक आहे, या. कोणत्या कलर या?
हे शक्यतो सगळेजण नवरात्रीच्या वेळेसच करतात, अष्टमीला किंवा नवमीला सगळेजण करतात. प पण माझ्या नवरात्रीच्या वेळेला खूप धावपळ होते म्हणून मला ते जमतच नाही. आणि मार्गशीर्ष महिन्यात कसं चार गुरुवार असतात, चार का असतात, कधी पाच असतात, कोणत्याही गुरुवारी घातलं तरी चालतं ना आणि आरामात होतं, म्हणून मी शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातच घालते, नवरात्रीमध्ये घालत नाही. शेवटी कधीतरी घातलं पाहिजे, पण मग म्हणून मी मार्गशीर्ष महिनाच ठरवलेला आहे कायमस्वरूपीचा कन्यापूजनसाठी.
काली अवतार है
रुसकी देवी.
रुसकी देवी आहे हिला आम्ही पहिलं बोलवतो, सगळ्यात पहिले हिलाच बोलवतो तरी पण.
लहानपणी रुसायची, आता नाही रुसत. दे.
मला स्वतःला हे ब्रेसलेट खूप आवडतात. माझ्याकडं तीन ब्रेसलेट आहेत. एक आहे मागातला, ते असतं ना कुठला टायगर स्टोन, स्फटिक, क्रिस्टल अशा प्रकारचे असतात ना, आत्म आत्मविश्वास वाढवण्यासाठी, नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी किंवा अजूनही कोणकोणत्या प्रकारचे असतात, त्याचे फायदे खूप असतात, म्हणून मी एक चांगला महागातला घेतलेला आहे. बाकी साधे आहेत.
असं कोपऱ्यात बसले.
थांबा प्रिया.
हा, आता दिसते का सगळे?
बघा
इधर आ, बेटी आ गया.
हाय.
पहिल्या वर्षी मी घातलेलं ना तेव्हा माझ्या घरी खूप मुली आलेल्या, बसायला पण जागा नव्हती. आता कसं काय काय भाडोत्री असतात, घर सोडून जातात, त्यामुळे आता थोड्या मुली कमी झालेल्या आहेत. पण जेव्हा ज ज सगळे म्हणजे जेवढे जास्त असतात ना तेवढी जास्त अजून मज्जा येते. त्यात या पोरींचे कवळे कवळे चेहरे बघायला ना लय भारी वाटतं. आता बघा हे ब्रेसलेट तर पुढचे चार पाच दिवस पोरी हातातनं काढत नाही, त्यामुळे ते बघायला तर अजूनच भारी वाटतं. तर हे आजचं माझं असं साधं सुधं कन्यापूजन होतं आणि ते सगळं कशामुळे झालं पटापट, ह्या माझ्या भाऊजामुळे आणि माझ्या कारभाऱ्यामुळे. लय माझे मित्र, हे दोन माझे खास मित्र आहेत हो, त्यामुळे माझे कार्यक्रम चांगले होतात.
चला हा चालू करा.
आता आमच्या दोघींचा पण उपवास होता. ती सगळं तिच्या घरून करून आलेली होती आणि तिला परत आता रिटर्न जायचं होतं. पप्पा घरी वाट बघत होते, माझा भाऊ वाट बघत होता. जेवण घेऊन जायचं होतं, कारण का तिथं डायरेक्ट आल्यामुळे घरी जेवण बनवलेलं नव्हतं. देवाला काही चुकलं असेल तर आईला माफी मागितली, सगळं पोटात घाल. शेवटी किती जरी करण्याचा प्रयत्न केला काहीतरी कुठेतरी राहून जातं, माणूस असल्यामुळे काहीतरी चुका होतात, सगळं काही माफी मागितली. आज काय क-, कन्यापूजन तर होतच होतं, त्याबरोबर माझं सुहासिनी पूजन पण होतं, कारण का भाऊजई येते ना, त्यामुळे सुहासी प-, पूजन म्हणजे एका ह्याच्यात म्हणजे दोन कार्यक्रम छान आशीर्वादानं, आईच्या आशीर्वादानं चांगले होतात. तिचीसुद्धा वटी म्हणजे मुलींना घेतलेलं होतं ना, त्यातलाच एक भाग मी तिला दिला, तिच्यासुद्धा पाया पडल्या. हां, आता ती माझी भाऊज आहे, पण आज माझ्यासाठी ती आई स्वरूप आहे ना, मग मला तिच्या पायासुद्धा पडलं पाहिजे होतं ना. रात्रीचे काहीतरी मला वाटते दहा वाजायला आलेले होते. त्या आता ते रिक्षानं जाणार होते, पण कारभाऱ्यानं म्हटलं आता सोडा, कारण का तिला मी जेवण वगैरे, जेवण म्हणजे भाजी तर राहिलीच नव्हती, चपाती वरण काय राहिलेलं होतं ते सगळं दिलं बा बांधून, खीर वगैरे थोडीफार जे राहिलं होतं ते दिलं, कारण का तिकडं पप्पा वाट बघत होते, सगळेजण वाट बघत होते.
जायचं ना उद्या, उद्या जायचंय आपण.
आपल्यावर कोण येणार? मी नाही येणार आहे. आपल्यावर कोण येणार आहे?
डाडा, तू, मी आणि आतू.
प्रियांदाची कुणाची?
बाय प्रियांश.
प्रियांदाची कुणाची कुठे आहे?
आज शरीरानं खूप थकलेली होती, सकाळपासून धावपळ, पोती वाचणे, जेवण बनवणे, साडी घातली, साडी दोन वेळा काढली, एवढे कपडे चेंज केले, लय थकलेली होती शरीरानं, पण मन एकदम असं प्रसन्न भारी वाटत होतं ना. अजून जरी कुठलं काम सांगितलं असतं तरी केलं असतं, एवढं मला भारी वाटत होतं. ह्या लोकांना गाडीवर बसून आले खरं, टाटाय बाय बाय केलं खरं, पण माझ्या घरात एवढा पसारा पडलेला होता, लय पसारा, डोकं जरासं झनझन झनझन करायला लागलेलं. जरा पाच दहा मिनटं अशी जरा शांत बसले, छान पण वाटत होतं. एका बाजूला आई असं वाटत होतं, चल जे काही केलं ना ते आईपर्यंत पोचलं, एवढी मनाला शांतता वाटत होती.
बाय.
आईकडे दे.
आईकडं आईकडे द्या.
दिवसाच्या शेवटी शेवटी ग- सासूबाईचा गावावरून फोन आला. मग कसा कार्यक्रम झाला, काय झालं, कोण कोण आलं, कसं केलं, काय जेवण केलं, सगळ्या काही गप्पा गोष्टी केल्या. आईला म्हणलं ठेवतो आता, लय दमलेलं होतं आज दिवसभर, स्वतःचं तोंड पण बघायला वेळ नव्हता भेटला. शेवटी साडी काढायच्या अगोदर एकदा स्वतःला बघून घेतलं, एक दोन आरशात बघून आहे ना फोटो छानपैकी काढले. म्हटलं किचनकडे जरा लक्ष द्यावं, एवढा किचनमध्ये पसारा पडलेला, जरी मोबाईलमध्ये दिसत नव्हता तरी घरभर नुसता पसारा झालेला होता. चला तर माझी आजची ही मार्गशीर्ष गुरुवारची अशी काहीतरी पूजा झालेली होती. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.